जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण अठरा मार्च दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तुम्हाला सरावासाठी दिलेला प्रश्न प्रश्न असा होता की भारताचे सध्याचे लोकपाल कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अजय खानविलकर. अजय खानविलकर हे सध्याचे भारताचे लोकपाल आहेत. राहुल सिंग हे सी बी एस सीचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत. आर व्ही सुब्रमण्यम हे जे आहेत हे नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, म्हणजे त्याला आपण सी ई ओ म्हणतो, मुख्य कार्यकारी अधिकारी. हे कोण आहेत? तर आर व्ही सुब्रमण्यम हे नीती आयोगाचे सी ई ओ आहेत. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. देशातील पहिली लिक्विफाईड नॅचरल गॅस म्हणजेच एल एन जी संचालित बस कोठे सुरू करण्यात आली होती? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, केरळ. केरळ या राज्यामध्ये देशातील पहिली एल एन जी संचालित बस ही सुरू करण्यात आली होती. एल एन जीचा फुल फॉर्म काय आहे? तर लिक्विफाईड नॅचरल गॅस. यामधून कार्बन डायऑक्साईड आणि नायट्रोजन वायू जे असतात, जे की जागतिक तापमान वाढ करतात आणि प्रदूषणासाठी सुद्धा हे वायू मोठ्या प्रमाणामध्ये कारणीभूत असतात. तर हे वायू काढून टाकल्यानंतर हा एल एन जी वायू तयार करतात आणि त्यापासून मग बस ही तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे काय होत आहे, मग प्रदूषणसुद्धा कमी होईल आणि तापमान वाढ सुद्धा कमी होण्यास मदत होईल. अशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी महाराष्ट्रात अशी पहिली एल एन जी संचालित बस उद्घाटन केले आहे. प्रश्न क्रमांक दोन बघूया. अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नितीन नारंग. अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाचे नवीन अध्यक्ष हे नितीन नारंग हे बनले आहे. ठेवा. प्रश्न क्रमांक तीन बघूया. Women Premier League W P L दोन हजार चोवीसचे विजेते कोण ठरले आहेत? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, Royal Challengers Bangalore. Royal Challengers Bangalore हे विमेन प्रीमियर लीग, जसे I P L असते तसे हे काय आहे, विमेन म्हणजे महिलांची I P L आहे, त्याला विमेन प्रीमियर लीग म्हणतात. आणि यामध्ये दोन हजार चोवीसची जी विजेती टीम ठरली आहे ती आहे रॉयल चॅलेंजर्स बंगलोर. जी कर्णधार कोण होती? तर स्मृती मंधाना. स्मृती मंधाना ही स्मृती मंधाना ही जी आहे ती रॉयल चॅलेंजर्स बंगलोरची कर्णधार आहे. तर यामध्ये ऑरेंज कॅप कोणाला मिळाली हे सुद्धा विचारू शकतात की डब्ल्यू पी एल म्हणजे वुमेन प्रीमियर लीगमध्ये ऑरेंज कॅप ही कोणाला देण्यात आली आहे, तर इलिप्सी पेरी ही सुद्धा रॉयल चॅलेंजर्स बंगलोर म्हणजे आर सी बी असं सुद्धा म्हणतो शॉर्ट फॉर्म, या टीमचीच आहे आणि तिला ऑरेंज कॅप ही देण्यात आली आहे. तर ऑरेंज कॅप ही कशासाठी दिली जाते, तर सर्वात जास्त रन करणारे जे प्लेयर आहेत त्यांना ऑरेंज कॅप ही दिली जाते आणि ती मिळाली आहे इलिप्सी पेरी हिला. तर पर्पल कॅप पर्पल कॅप कुणाला मिळाली, तर श्रेयंका पाटील ही सुद्धा रॉयल चॅलेंजर्स बंगलोर टीमचीच आहे. आणि पर्पल कॅप कशा संदर्भात दिली जाते, तर सर्वात जास्त विकेट घेणारे जे प्लेयर आहेत त्यांना ही पर्पल कॅप दिली जाते. तर पर्पल कॅप मिळाले आहे श्रेयंका पाटील हिला आणि ऑरेंज कॅप मिळाले आहे एलिप्सी पेरी हिला. प्रश्न क्रमांक चार बघूया. पाणी आणि हवा दोन्हीमध्ये चालणारे हायब्रिड मानवरहित वाहन कोणी तयार केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, I I T Jodhpur. पाणी आणि हवा या दोन्हीमध्ये चालणारे असे हायब्रिड मानवरहित वाहन हे I I T Jodhpur यांनी तयार केले आहे. हे वाहन पाण्यामध्ये जे पाणडुबी वगैरे आहेत त्यांना सुद्धा नष्ट करू करू शकतं आणि पाण्यामध्ये हे आठ तास राहू शकतं. पाण्यामध्ये हे आठ तास राहू शकतं वाहन आणि हवेमध्ये पंधरा मिनिटे उडू शकतं आणि पाण्यावर सु तरंगू सुद्धा शकतं हे वाहन. तर हे असे हायब्रिड वाहन हे I I T Jodhpur यांनी तयार केले आहे. प्रश्न क्रमांक पाच बघूया. नरेंद्र मोदी यांनी कोचरब आश्रमाचे उद्घाटन कोठे केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गुजरात या ठिकाणी. गुजरात या ठिकाणी नरेंद्र मोदी यांनी गांधी प्रकल्प जो राबवत आहेत मोदी, त्या संदर्भातच कोचरब आश्रमाचे उद्घाटन त्यांनी केले आहे आणि ते गुजरात या ठिकाणी केले आहे. हे जे आश्रम होते कोचरब आश्रम, हे महात्मा गांधी जेव्हा दक्षिण आफ्रिकेतून पंचवीस मे एकोणीसशे पंधरा रोजी भारतामध्ये आले होते, त्यानंतर त्यांनी भारतामधील पहिले आश्रम बांधले होते. ते पहिले आश्रमाचे उद्घाटन त्यांनी केले होते. पहिले आश्रम महात्मा गांधींनी तयार केले होते, ते कोणते होते, तर कोचरब आश्रम हे त्यांनी तयार केले होते.
नेक्स्ट डे क्वेश्चन, तुम्हाला सर्वांसाठी असलेला प्रश्न. प्रश्न असा आहे की भारताचे केंद्रीय निवडणूक आयुक्तपदी खालीलपैकी कोणाची निवड झाली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.